मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज मंगळवेढामध्ये आलेलो आहे. शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून मी कडब्याचा ग्राउंड रिपोर्ट करणार आहे आणि त्यासोबत कडब्याची माहिती घेत असताना आपण तूर भुसा ह्याची पण माहिती घेणार आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नाव आणि पत्ता द्या मला.
दत्ता अवताडे, राहणार मुंडेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हां, बरं, ती तुरीचा भुसा आणि हा कडबा आपलाच आहे का?
हा आपला.
बरं ठीक आहे. टोटल क्षेत्रफळ किती आहे आपलं?
आपलं क्षेत्रफळ आठ एकर आहे.
बरं, आठ एकर.
आठ एकरातून एक चार एकर, चार पाच एकर तूर आहे आणि तीन साडेतीन एकर कडबा आहे.
बर, चार पाच एकर तूर आहे आणि साडेतीन एकर कडबा आहे.
हा कडबा आहे.
मग ही कडबा सगळा काढलेला आहे का थोडाफार काय काढायचा आहे अजून?
सगळा काढला आहे.
हां,
अजून एक दुसऱ्या एका शेतात राहिलाय, पण ते अजून काढला नाही.
आता अवेलेबल किती आहे शिल्लक?
आता अवेलेबल आहे बघा इथं सध्याला दोन हजार आहे.
दोन हजार आहे का?
हा
बरं, कसा शेकडा देता आपण?
इथं देऊ की आपण सोळा सतराशे रुपये शेकडा.
बरं, सोळाशे ते सतराशे रुपये शेकडा. आणि हजार पेंड्याचे तरी काय रेट होतील तरी?
सतरा हजार ते सतरा अठरा हजार.
सतरा अठरा हजार रुपये रेट होते. ही वाण कुठला आहे मालक आपण हातात धरलेलं?
हा हे देशी गावरान.
गावरांमध्ये येतो का?
हम्म गावरान.
मंगळवेढा पण हा ज्वारीसाठी प्रसिद्ध आहे. भरपूर लोक ग्रामीण भागातले असतील किंवा शहरी भागातले असतील, हा मंगळवेढ्यातून येऊन ज्वारी खरेदी करून जातात. आपल्याकडे ज्वारीची रेट काय आहेत तरी?
आपल्याकडे आता सध्याला रेट जरा डाऊन आहे इथं, पण इथून पुढे वाढेल अशी अपेक्षा आहे आमची.
बर, आता सध्या डाऊन आहेत म्हणजे काय रेट आहेत?
आता सध्याला बघा सव्वीस सत्तावीसशे रुपये रेट चालू
तुमचं मोबाईल नंबर द्या.
आहे. मोबाईल नंबर घ्या, त्र्याण्णव सत्तर वीस त्रेपन्न पंच्याहत्तर.
त्र्याण्णव सत्तर वीस त्रेपन्न पंच्याहत्तर.
हा
या पेंडीमध्ये साधारण तुम्ही धरलेल्या किती कांड्या असतील हो?
त्यात असतील एक पस्तीस चाळीस काड्या असतील.
बरं, पस्तीस ते चाळीस कांड्या या पेंडीमध्ये आहेत. म्हणजे किती फुटाला किती असेल हा?
फुटाला बघा की आता ही सहा साडेपाच फूट आहे.
सहा ते साडेपाच फूट आहे म्हणते. व्यवहाराला पण मला काहीतरी समोर समोर कमी करतो म्हणलेले आहेत. आपल्याकडे गाडी कुठली आहे?
आपल्याकडे गाडी पिकअप आहे.
पिकअप आहे का? हा कुठल्या कुठल्या जनावरांसाठी उपयुक्त आहे हा कडबा?
हा कडबा शर्यतीच्या बैलांसाठी उपयुक्त आहे.
बर बर, म्हणजे टोटल सगळेच जनावर आले त्यात, त्यांच्यासाठी हा उपयुक्त आहे.
जर्सी, म्हैस, गाय. हा
ह्या दुधामध्ये काय वाढ होते का? फॅटमध्ये काय वाढ होत असते?
ह्याच्यातमुळं काय होतं, जनावर सुका चारा म्हणून खाते ती.
बर, हां,
पाणी जास्त पिते, पाणी जास्त पिते आणि दुधात पाणी जास्त पिल्यामुळे दुधात वाढ होते आणि फॅट असणे पण वाढते आणि जनावर सुदृढ बी राहते.
बर बर बर. जनावर शरीराला सुद्धा चांगलं राहते, दुधात सुद्धा वाढ वाढ होते आणि फॅट फॅटीला पण चांगलं आहे.
हा वाढ होते, फॅट असणे पण वाढते.
तुम्ही बघू असतील कडबा घेण्यासाठी किंवा तूर भुसा घेण्यासाठी तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
नमस्कार.
आपलं गाव कुठलं?
मंगळवेढा.
बर, नाव काय आपलं?
महादेव केराप्पा मुरडे,
मुक्काम पोस्ट आपलं मंगळवेढाच आहे.
मंगळवेढा.
आपण आता या ज्या रानात थांबलेलो आहे हे तुमचं क्षेत्रफळ किती आहे?
हे पाच एकराचा आहे.
पाच एकर.
हा,
टोटल कडबा किती निघालाय आपला?
कडबा साडेचार निघालाय.
साडेचार एकर, सॉरी साडेचार हजार कडबा यांचा या मामांचा निघालेला आहे.
साडेचार हजार कडबा. हा
आता कडब्याचा सीझन चालू होतोय हळूहळू.
हा
आता तुम्ही पण काढायला सुरुवातच झालेली आहे तुमची पण.
होय.
पी काढाचं झालेलं आहे.
काढाय झालंय आपलं. हा.
तरी शेकड्याचे काय दर असतील?
शेकड्याचं बघा सोळाशे सतराशे रुपये शेकडा.
बर, तरी एक हजार पेंड्याचे साधारण किती दर होतील?
हजार पेंड्याचं म्हणजे सतरा हजारच धरा घे.
सतरा हजारच का?
हा हा
म्हणजे हजार पेंड्यांचे सतरा हजार रुपये दर होतील असं सांगताय.
हा हा
बरं, ठीक आहे. ही जी तुम्ही आता पेंडी हातात धरलेली आहे ही वाण कुठलं आहे मामा?
हा.
जात जात हां, मालदांडी.
जात हा मालदांडी. हा.
बर, मंगळवेढा हा ज्वारीसाठी साठी पण प्रसिद्ध आहे.
हाय.
आपल्याकडे ज्वारीचे काय रेट आहेत?
ज्वारीच का आता मी यार्डात बघितलं नाही हो.
बर, तुम्हाला काय माहीत नाही फिक्स?
मग ते यार्डात आपण गेलो नाही तर का. हे आता पंधरा झालं ह्यातच आहे मी.
बर, ठीक आहे. बर
मग कुठं मला सवडच मिळत नाही.
बर, ठीक आहे. आणि मला सांगा, हा कुठल्या कुठल्या जनावरांसाठी चारा उपयुक्त आहे, म्हणजे चांगला आहे?
अ, साऱ्याच जित्रा करतात, मग गाय करता, म्हशी करता, साऱ्या करतात अ, हाय.
बर, साऱ्या करताच हा उपयुक्त चारा आहे.
हा.
या दुधामध्ये काय रे वाढतो का? दूधमध्ये वाढीमध्ये काय वाढतंय का? फॅटमध्ये फॅट वाढते, दूध वाढतंय का?
फॅट फॅट वाढते. अ, जत्राबाला जत्राबाला अ, चांगलं अ, पोषक अन्न आहे हे.
पोषक अन्न आहे.
हा.
बरं, ठीक आहे. जसा मूर घास असतो किंवा तूर तू आपली तूर भुसा असतो, तशा हा कडबा पण उपयुक्त आहे.
हा. आता त्याला त्याला भारी, त्याला भारी.
बर बर, ठीक आहे. तुम्ही मला तुमचा मोबाईल नंबर द्या की मामा.
होय.
हां, सांगा.
शहाऐंशी डबल झिरो छत्तीस सत्तर झिरो सात.
शहाऐंशी डबल झिरो छत्तीस सत्तर झिरो सात.
हा.
बघून घ्या, मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ही जी सा सोळाशे सतराशे रुपये शेकडा सांगितलेला आहे.
हा.
समजा आमच्या चॅनलमार्फत कुणी जर तुम्हाला फोन केला, जागेवर येऊन जर माल घेऊन जायचा झाला तर त्याचे काय रेट आहेत?
हा. मग जाग्यावरच हो.
जागेवरच. आणि पोच करायचे काय असतील?
नाही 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 पोच आम्ही आम्ही शेतकरी, आम्ही कुठे पो पोच नाही, आम्ही जाग्यावरच देत असतो.
नाही का आपलं जागेवरचीच रेट तुम्ही सांगितलेले आहेत.
हा. मग काय बी आज चार आठ आणि इकडे तिकडे हो काय बी हो, खरं पण अं, आम्ही जाग्यावरच.
बरं, ठीक आहे.
अहो आम्ही सकाळी कवा अं, सहाला इथं रानात आलो, पेंड्या आणखी तिकडे राहिली त्या बघा आणखी थोड्या त्या कॅनल पतूर आहे आपलं रान, त्या बापडा दिसते त्या तिथं पतूर आहे, आणखी पेंड्या राहिली त्या.
बर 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 ठीक आहे. बर, ठीक आहे. हां, बर बर, ठीक आहे. बघून घ्या, कडब्याला पण सुरुवात काढणीला झालेली आहे. जे कोण शेतकरी असतील किंवा व्यापारी इच्छुक असतील हा कडबा घेण्यासाठी तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आकडेवारी ब मध्ये पण मालक काय तर कमी करतो म्हणलेले आहेत. आपलं नाव काय मामा?
नागनाथ केरो इंगळे.
नागनाथ केरू इंग.
केरो इंगळे.
पत्ता कुठला आहे?
मुक्काम अकोला, तालुका मंगळवेढा,
मुक्काम अकोला, तालुका मंगळवेढा, आपलं जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. हा
आपलं क्षेत्रफळ किती आहे मामा टोटली?
हे पाच एकर आहे.
पाच एकर आहे. आपला पाच एकरमध्ये कडबा किती निघाले टोटल?
चार हजार.
चार हजार निघाले आहे का? बरं, शेकड्याचे काय दर आहेत आपल्या इथं?
हे दोन हजार एकर आहे बघ.
दोन हजार रुपये शेकडा का? बरं, आता कुठाचा असेल हो अंदाज तुम्ही?
सहा फुटा आहे.
किती?
सहा फूट सहा सहा सात.
सहा फूट का? बरं, ही वाण कुठला आहे मामा?
देशी देशी.
देशीमध्ये येतो का? बरं, मंगळवेढा हा ज्वारीसाठी पण ज्वारीसाठी पण प्रसिद्ध आहे. आपल्याकडे ज्वारीचे रेट काय आहेत तरी?
गाडीवर बघा तीन साडेतीन हजार रुपये आहे.
बरं, तीन तीन ते साडेतीन हजार रुपये तुम्ही सांगताय. बरं, ठीक आहे. मला तुमचं परत एकदा मोबाईल नंबर द्या.
बरोबर नाही.
मोबाईल नंबर नाही का? चॅनलमार्फत कोण इच्छुक असले मंगळवेढा भागात कोण जर आले कडबा नेण्यासाठी, या चढ उतार आकड्यामध्ये होईलच की शंभर टक्के.
बरोबर. होणार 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 होणार.
बरं, ठीक आहे. आपल्या कुठल्या कुठल्या जनावरांसाठी उपयुक्त आहे हा चारा?
हे जर्सी आहे, देशी गया गुरा आहे, ते बैल काय
बरं, ह्यांच्या जा दुधामध्ये काय वाढ होत असते का फॅटमध्ये?
त्यातमध्ये वाढ होते.
फॅटमध्ये पण वाढ होते. बरं, ठीक आहे. म्हणजे सगळ्या जनावरांसाठी हा.
पण ह्याला क- कसे पाहिजे हे असताना पेंट कसली पाहिजे माहिती आहे?
हां,
चोरा पेंट पाहिजे.
बरं, हां,
ते जनावर पाक फुगून पाणी पिऊन त्याचं.
बरं बरं बरं. म्हणजे जनावरांसाठी उपयुक्त आहे. हा काळ्या मातीतलाच कडबा आहे तुमचा.
बघा बघा.
काळ्या मातीतलाच कडबा आहे, तुम्ही बघून घ्या. आणि मुळासोबत मुळासहित या शेतकऱ्यांनी उपटून काढलेला आहे. कडब्यामध्ये पण आता ही सुरुवातीला यांचे असे रेट आहेत. शेकड्याचे काय रेट आहेत म्हणलं?
पंचवीसशे रुपये.
आणि एक हजार पेंडीचे साधारण किती होतील?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. बरं, आपल्याकडे गाडी कुठली आहे? म्हणजे पोच करायची झाली तर पिकअप आहे का?
पिकअप आहे. हां,
बरं, ठीक आहे. ही वाण कुठलं आहे आपण जे हातात धरलेलं आहे?
ही गुडचीचा कडबा आहे.
गुडदीजा.
हां,
बरं, मंगळवेढा हा ज्वारीसाठी प्रसिद्ध आहे.
शेत आहे.
मग ज्वारीचे काय रेट चालू आहेत आपले, बाजारभाव काय?
ज्वारी सध्या आहे तीन हजार एकतीसशेपर्यंत.
आता ज्वारी सध्या काढणीला चालू आहे का?
हां, चालू.
बरं, ठीक. आपल्याकडे काय आहे का ज्वारी वगैरे शिल्लक काय?
शिल्लक आहे की ते आपल्याकडे भरपूर आहे ज्वारी.
किती आहे तरी? बरं, म्हणजे कोणाला जरी घ्यायची झाली तर आपल्याकडे मिळून जातील.
मिळेल
काय रेट असतील तरी ज्वारीचे म्हण?
तरी तीन हजार बत्तीसशेपर्यंत.
बरं, ह्याच्यामध्ये काय आकडेवारी कमी करसाल का?
काय
कोण गरजवंत एखादा सामान्य नागरिक करून खाणारा असला, त्याला ज्वारी पाहिजे असेल तर तुम्ही द्याल योग्य भावात?
काय तर थोडंफार ॲडजस्ट होईल.
बरं, ठीक आहे. तुम्ही बघून घ्या, ह्यांनी ह्यांच्या रानातला कडबा कुठला आहे जातीला आणि हे जो वाण कुठला आहे या मालकांनी आपल्याला माहिती थोडक्यात दिलेली आहे. या कडब्याचा जनावरांसाठी काय उपयोग होतो, म्हणजे काय
हे आपलं पावसाळ्यात खाण्यासाठी सुका चारा म्हणून योग्य आहे.
योग्य आहे?
आणि पाणी पितात पावसाळ्यात जनावर वला चारा खाऊन पाणी पित नाही, ही चारा खाल्ला का पाणी पितात.
हां, बरं, ठीक आहे.
हां,
ह्याच्या दुधाची काय म्हणजे काय फरक पडतो का?
आणि दुधाला फॅटलाही चांगला फरक पडतो याचा, चांगला फरक पडतो.
दुधाला आणि फॅटला वगैरे पण चांगला फरक आणि श म्हशीसाठी असू द्या किंवा गाईसाठी असू द्या, हा उपयुक्त चारा आहे.
हां, समजा कशासाठी होय.
मान मालकांनी थोडक्यात.
आणि ही शिरती बैला बळाया बैलांसाठी तर योग्य एकदम.
बरं, शर्यतींच्या बैलांसाठी पण हा चारा योग्य आहे. मालकांनी आपल्याला थोडक्यात माहिती दिलेली आहे. ज्यांनी कोण शेतकरी इच्छुक असतील कडबा घेण्यासाठी, मला नंबर द्या मालक.
पंच्याण्णव अकरा सदुसष्ट सत्या सत्तावन्न अठ्ठ्याऐंशी.
हां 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 मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. जे कोण शेतकरी इच्छुक असतील कडबा घेण्यासाठी तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. साधारण या पेंडीमध्ये किती काड्या असतील म्हणलं?
तिथं पन्नास साठ काड्या आहेत,
पन्नास ते साठ काड्या आहेत म्हणून सांगते, तुम्ही बघून घ्या. हा उंचीला किती असेल तरी? फो सहा सहा ते सात फूट आहे म्हणते.
सहा सात फूट आहे.
ठीक आहे. कोण?
तर माझं नाव समाधान महादेव घोडके.
बरं, आपण राहणार कुठं?
मी सर मुंडेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हां, बरं, आता ज्या आपण या रानात थांबलेलो आहे, हे क्षेत्रफळ किती आहे सगळं तुमचं?
बरं. इथे एक चार एकर आहे की माझं.
चार एकर आहे.
हां.
किती निघाले आपले तूरभुसा ही काय?
चार एकरात मला तीस क्विंटल निघाली.
तीस क्विंटल ही तूरभुसा आपली निघालेली आहे.
हां हां.
काय दिलेली आहे का यात काय शिल्लकच आहे भरपूर आपल्या अजून?
नाही, शिल्लक आहे.
बरं, किती आहे टोटल शिल्लक आता?
हां.
शिल्लक एक आपल्याकडे एक आता सध्या एक चार पाच टन आहे अजून.
चार पाच टन आहे. कसा देता आपण? म्हणजे जागेवर जी प- शम- समजा शेतकऱ्याला नेऊन जागेवर पोच करायची म्हणली किंवा इथं जागेवर येऊन घेऊन जायची म्हणली, त्याची रेट कशी आहेत काय?
अं, आपण आता जर गोट फार्मवाल्याला जर त्यांच्या गावात पाहिजे असेल, त्यांच्या घरपोच जर माल पाहिजे असेल तर आपण त्यांचा अंतरावर आपण त्याचा रेट ठरवतोय.
हां,
म्हणजे हा किलोमीटर म्हणजे आपल्याला अ, प्रवास कसा डिझेल बघून आपल्याला रेट सांगावा लागतो ना.
किलोमीटर अंतरावर. समजा आता पंढरपूरला द्यायचं असेल तर कसं किलोमीटर धरता तुम्ही?
हां अं, तसं तिथं नऊ रुपयेपर्यंत भेटते त्यांना.
बरं ठीक आहे. आणि जागेवर येऊन घेऊन जायचं?
हां, आपलं पॅकिंग माल असते.
बरं, पॅकिंग किती असते ते एका बॅगमध्ये किती किलो असतो?
हां, अं, पन्नास पंचावन्न किलो भरते.
पन्नास पंचावन्न किलो.
पन्नास पंचावन्न किलो भरते.
बरं ठीक आहे. आणि जागेवर येऊन घेऊन जायची रेट कशी असते काय?
जागेवर येऊन त्यांनी कसं आहे पाच सहा रुपयेपर्यंत भेटते, सहा सात रुपयेपर्यंत पण भेटते.
बरं बरं, जरा ते हातात घ्या की थोडी तुरबूस. हे वाण कुठलं आहे तुमच्या आता हातात आहे ती?
हे तुरीचं आपलं गंगा गंगा कावेरीमधलं आहे.
गंगा कावेरीमधलं आहे.
हां, गंगा कावेरी.
अशी तुरीची भुशाची वाण किती असते तो टोटल?
भुशाचे वाण तसंच नाही सांगता येणार, पण तुरीची आपली जी म्हणजे तुरी जी आहे पिंक आणि व्हाईट हे दोन प्रकार राहतात.
बर हां, बरं, हां, दोन प्रकारचे राहतात.
हां
म्हणजे आपल्या आता या भागामध्ये म मुंडेवाडी या भागामध्ये जास्त कुठलं म्हणजे वाण चालतं हीच आहे का?
हां, पिंकमधलं जास्त चालतंय.
बरं ठीक आहे. ह्याचा उपयोग कशा कशासाठी होतो, काय होतो?
चा उपयोग बघा आता काय झालंय, अं, खास करून शेळ्यांसाठी, शेळ्यां शेळ्यांचा खास आवडता चारा म्हणून ह्याच्याकडे बघितलं जाते.
हां, खास करून शेळ्यांसाठी. बरं, आवडता चारा फक्त शेळ्यांचा.
हां, शेळ्यांचा खास आवडता चारा आणि उपलब्धतेनुसार आपण मसाला जर्शाशनला पावसाळ्याच्या दिवसात वाळा चारा, सुका चारा म्हणून याचा वापर करू शकतोय.
अ, बरं, ही हां हां हं, हं, वापर स- म्हणजे गाई म्हशीसाठी किंवा बैलासाठी हे सगळ्यासाठीच चालतो.
हो, चालतंय चालतंय, काय अडचण नाही.
बरं, मुरघास आणि या चाऱ्यामध्ये काय फरक असतो काहीतरी?
मुरघास कसं असतंय, आपण अं, हिरव्यामध्ये त्याला काढून, म्हणजे हिरवा काढून त्याला आंबवलेला असते, म्हणजे ते हिरवा चारा झाला.
हां, बरं, आंबोलेला असतो, हिरवा चारा. हां, पूर्ण हां, वाळलेलंच आहे.
मग ही काय पूर्ण वाळलेला आहे, ही तुम्हाला खराब होणारच नाही.
हां, बरं बरं
ही किती पण दिवस ठेवा तुमच्याकडे, तुमच्या गोट्यामध्ये किती पण दिवस उपलब्ध राहू शकणारा चारा आहे.
बरं बरं. ह्याचे फायदे काय, म्हणजे दुधासाठी काय उपयोग, फॅट वगैरे काय वाढतो का ह्याच्यानं?
अं, ह्याच्यामध्ये काय होणार आहे, तुम्ही पावसाळ्याच्या दिवसात ह्याच्यामुळं आपण कसं जनावर आपले पाणी पित नाहीत, मग पावसाळ्याच्या दिवसात सुका चारा दिल्यानंतर त्यांना पाण्याचं प्रमाण त्यांचं वाढतं, वाढ पाण्याचं प्रमाण वाढलं की दुधाचं प्रमाण आपोआपच वाढणार आहे.
हं, हं, हं. वाढतं वाढतं. बरं बरं बरं. आपल्याकडे कुठली गाडी आहे म्हणजे पोच करायची झालं तर?
आपल्याला तुम्हाला तुमच्या तुम्हाला किती क्वांटिटी पाहिजे, तुम्हाला समजा सात आठ टनाची पाहिजे तर आपल्याकडे आयशर आहे.
बरं, हां, बरं
त्यानंतर तुम्हाला तीन टनापर्यंत पाहिजे तर आपल्याकडे पिकअप आहे.
बरं
मिनिमम तीन टनापर्यंत आपण पोच करू शकतोय आणि मॅक्झिमम किती पण.
बरं बरं, ही जी आहे तुम्ही आकडेवारी जी सांगितलेली आता म्हणजे किलोमीटरवर जी होईल ती, त्यामध्ये काय रेटमध्ये पण काहीतरी कमी करचाल ना तुम्ही?
हो हो, होणार की थोडंफार.
समजा साधारण एक जरी बॅग घ्यायची झाली तर केवढ्यापर्यंत द्याचाल काय?
हो, आपण एक बॅगसाठी आपण त्याच्यापर्यंत जात नाही ऑर्डर.
नाही नाही नाही, जागेवर येऊन जर घेऊन झाला घेऊन गेला शेतकरी तर एक चारशेपर्यंत बॅग.
हो, जागेवर त्यांना आपण चारशे पर्यंत बॅग देऊन जाऊ. हा, चारशे पर्यंत देऊ शकतो आपण.
बरं, किती किलो असते म्हणलं त्या बॅगेत तुम्ही?
पंचावन्न साठ पर्यंत पण येऊ शकतो.
पंचावन्न साठ.
भरण्यावर नाही, लेबर कसं लेबर भरते त्याच्यावर.
बरं, तर साधारण ह्यांनी अंदाज सांगितलेला आहे की एका बॅगेमध्ये पंचावन्न ते साठ किलो हा माल बसू शकतो.
हा, पन्नास.
आणि
नमस्कार, माझे नाव दत्तात्रय बाळू आवताडे, राहणार मुंडेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हां, बरं बरं, आपलं हे क्षेत्रफळ किती आहे टोटल आता?
हे पाच एकर आहे की.
ही पाच एकर क्षेत्रफळ आहे.
हां,
किती आपला तुरबोसा झालेला आहे टोटल हा?
अं, पाच एकरात मला बघा एक तीस तीस क्विंटल म्हणजे तूर झाली आहे.
बर
मग तुरीचा बस्ता एक अं, चार पाच गाड्या निघतील आपल्या इथं.
बर, म्हणजे अजून काढायला सुरुवात पण आहे का?
हा, सुरुवात पण आहे, अजून कापायचं राहिले.
बरं, या तीस क्विंटलमधला काय दिलेला आहे का सगळाच आहे अजून शिल्लक?
अं, एक दोन गाड्या दिल्या त्या आणि अजून एक तीन गाड्या राहिली.
बर, दोन गाड्या हे कुठल्या गावाला दिल्या काय?
अं, दोन गाड्या एक वायला दिले आणि एक कोल्हापूरला.
बरं, हे जे रेट कसे असतात म्हणजे काय या तुरभुश?
त्याचं रेट लोकेशनवर असते आपलं, म्हणजे अंतर बघून किलोमीटर तुम्हाला कुठं पाहिजे त्याच्यावर.
बर, अंतर बघून.
हा,
बर, साधारण एका बॅगेत किती भुसा बसतो हा काय?
एका बॅगेत पन्नास, पंचावन्न, बावन्न, त्रेपन्न, काय एकोणपन्नास बसतोय.
बर, तुमचे पोच करायचे रेट आणि जागेवर घेऊन जायची रेट ती कशी आहेत जरा सांगचाल का?
जागेवर आलं तर ह्यांना त्यांना आम्ही इथं जागेवर आलं तर सात हजार रुपये पटाने देतो.
बर.
आणि तिथं पोच करायचं म्हणलं की त्यांचे ते गाव कुठलं, लोकेशन म्हणजे किती अंतर आहे ना, ते अंतर बघून आम्ही त्यांना रेट सांगतो.
बर, जरा तूर भुसा हातात घेता का दोन्ही हातात? ही जी तूर भुसा आहे, या तूर भुसा आणि मुरघास ह्याच्यामध्ये काय फरक असतो का हो काय?
हम्म. यात भरपूर फरक आहे. मुरघास म्हणजे मुरघास म्हणजे सोय हे ओलं हे झालं आणि हे तूरभुसा म्हणजे सुका सुका चारा झाला.
बर बर बर
आणि या तूरभुशाने काय होते, शेळ्यांच्यासाठी अं, हे जर खाल्लं तर शेळ्यांच्या अंगात चमक वाढते, वजन वाढते आणि पाणी खूप जास्त पिते ना, पाणी जास्त पिल्यामुळे वजन वाढायला मदत होते.
बर बर बर, दुधात फॅट वगैरे काय म्हशी गाईसाठी पण उपलब्ध आहे का चारा चांगला?
हा, दुधात पण. हो होय, गायसाठी फक्त कसं आहे माहिती आहे, ही गायसाठी भरपूर लागतो चारा ही, म्हणजे शेळ्यांसाठी खास चारा ही शेळ्यांचा.
बर, हां, शेळ्यांसाठी खास चारा.
हा, मग ज्याकडे काय वैरण नसेल तर त्यांना मोठ्या जनावराला पण घालायला चालतो, काय अडचण.
बरं, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची झाली, एका बॅ एका बॅगेमध्ये साधारण किती किलो बसतो हा चारा?
एका बॅग मध्ये पन्नास पंचावन्न किलो बसतंय.
पन्नास ते पंचावन्न किलो बसतो.
हम्म. आणि ही काय फल्ली माल नाही, मशीननं केलेला माल आहे.
बरं, ठीक आहे. हां हां,
त्यात एक द- वीस पंचवीस टक्के वेस्टेज आहे.
बरं, मशीननं तुम्ही काढणी केलेली आहे का याची?
हा, मशीननं केलेला आहे, त्यामुळे म्हणजे फल्ली माल नाही, नुसत्या शेंगाचा माल आहे, तर थोडा काड्या आहेत त्या, एक वीस पंचवीस टक्के वेस्टेज आहे, पण दर पण आपण तसाच आहे.
हां, बर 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 बर, ठीक. बरं, पण तसंच आहे.
हा,
कुठलं वाण आहे हे आपण लावलेलं?
ही लाल लाल तुरी आहे बघा.
लाल तुरी म्हणतात का?
हा, लाल तुरी.
बरं, ठीक आहे. बघून घ्या शेतकरी मित्रांनो, त्यांनी लाल तुरी असं थोडक्यात सांगितलेलं आहे. बरं, ठीक आहे मालक, मला तुमची जर प जागेवर जायची रेट सांगा ही कशी आहेत काय?
जागेवर इथं तुम्ही आणा ना, तुम्हाला भरून आम्ही टिक्यात भरून गाडीत भरून देणार, गाडी तुमची लोड करून देणार.
हां हां,
आम्ही काटर परत गेला तिथं सात हजार रुपये आम्ही बिल घेणार.
ह बरं, सात हजार. तरी एक बॅग साधारण घ्यायची जरी झाली तर केवढ्यापर्यंत बसेल काय?
अं, साडेतीनशे चारशे रुपये देऊया.
साडेतीनशे ते चारशे रुपयामध्ये.
चालेल.
ह्या आकडेवारीमध्ये पण काय तर कमी करचाल का आपण?
होय होय, करू की.
बरं, ठीक आहे, चालते. तुम्ही बघून घ्या.
हां,
जे कोण शेतकरी गरजूवंत असतील किंवा व्यापारी असतील त्यांना ह्यांचा माल तीस क्विंटल आहे, तर ज्यांना कोणाला पाहिजे असेल ह्यांनी आकडेवारी ब मध्ये पण मालक कमी करतो म्हणलेले आहेत. आणि मालक मोबाईल नंबर द्या आपला.
त्र्याण्णव सत्तर वीस त्रेपन्न पंच्याहत्तर.
त्र्याण्णव सत्तर वीस त्रेपन्न पंच्याहत्तर. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा पद्धतीने ही तु तुरीचा भुसा हिनी ही जी काय माहिती असेल किंवा ह्याची काय रेट असतील आणि ह्यांनी थोडक्यात माहिती आपल्याला दिलेली आहे. तर ज्यांना कोण गरजूवंत शेतकरी असतील किंवा व्यापारी असतील त्यांनी डायरेक्ट यांच्यासोबत संपर्क साधू शकता. मी.